हे बघा, आपल्याला आज मटकीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मटकी मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण ही कुकरला लावूया. त्यात थोडं पाणी घालूया, थोडंसंच घालायचंय. त्यात हळद घालू, मीठ घालू आणि एकदा हलवून घेऊया. आणि एकच शिट्टी लावून लावूया. आता आपल्याला एकच शिट्टी होऊ द्यायची, जास्त होऊ द्यायची नाही, कारण जास्त मटकी शिजते. एका शिट्टीमध्ये आपण बंद करूया. आपल्याला सुकी मटकी बनवायची आहे ना, त्यासाठी आपण कुकर लावून घेतलाच आहे मटकीचा. आता बघा, त्याला त्यासाठी लागणारं साहित्य उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट. आता त्यासाठी कढई आपण गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि ही शिजू उकडून घेतलेली मटकी शिजून घेतलेली आहे. पाचच मिनिटं एकच शिट्टी होऊ दिली आहे आपण कुकरची. आता कढई गरम झालेली आहे, आपण तेल घालूया त्यात. आता तेल गरम झाले, मोहरी घालूया, जिरं घालू आणि जिरं मोहरी तडतडली का बघा, जिरं मोहरी तडतडलंय. आता लसूण आणि आलं पेस्ट घालूया. हे बघा, छान परतलंय आलं आणि लसूण. आता कांदा घालू आपण.
कांदा परतून घेऊया चांगला व्यवस्थित. सुक्या मटकीला कांदा जरा थोडा जास्त घातला ना छान टेस्ट येते. हे बघा कांदा कसा छान झालाय आता. त्यात आता टोमॅटो घालूया. टोमॅटो घातला ना की लगेच मीठ घालायचं, म्हणजे काय होतं टोमॅटो पटकन मऊ पडतो, पटकन शिजतो. आता त्यात आपण मिरची पावडर घालूया, चवीनुसार मिरची पावडर, थोडा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, कारण आपण मटकी शिजवताना पण हळद घातलेली आहे, आता थोडीशीच घालायची. चांगला मसाला शिजून द्यायचा. आता मटकी घालायची, कोथिंबीर घालू, झाकण ठेवू आणि एक वाफ येऊ देऊ. हे बघा आता झाकण काढून बघू. हे बघा आपली मटकी झाली आहे. एकदम अशी कोरडी नाही करायची, थोडीशी अशी लपचप ओलसर ठेवायची, म्हणजे खायला चांगली लागते. हे बघा छान अशी मटकी झाली आहे. आता मी गॅस बंद करते. मटकी तयार.